नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल वडगावकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडलं. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला एक नवीन चेहरा पाहायला मिळाला, तो म्हणजे मित्रांनो सम्राट आणि राजा. मित्रांनो, ही गाडी काल अतिशय सुंदर पळाली आणि मित्रांनो वडगावकरांच्या या ओपनच्या मैदानात प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. मित्रांनो, सेमीला देखील ही गाडी खूप चांगली पळाली, कारण मित्रांनो सेमीला या गाडीच्या बरोबर लखन आणि अर्जुनची टॉपची जोडी होती. तर मित्रांनो, सम्राट आणि राजाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील या मैदानात दाखल झाला होता. क- पण मित्रांनो, काही कारणास्तव बकासूरची गाडी फॉल झाली आणि मित्रांनो बकासूर हा गटालाच बाहेर पडला. नाहीतर मित्रांनो आपल्याला बकासूर हा या मैदानात गुलाला दिसला असता. मित्रांनो, आपल्या लाडक्या बकासूरची वडगाव मैदानात हार झाल्यानंतर मित्रांनो बकासूर हा उंबर्डे मैदानात पळायला गेला आणि मित्रांनो बलमाबरोबर बकासूरने गट पास केला. नंतर मित्रांनो बकासूर सेमी पास करून फायनलमध्ये देखील पोहोचला. पण मित्रांनो बकासूर हा फायनलला पळू शकला नाही, कारण मित्रांनो शासनाच्या अटीनुसार एक गाडी फक्त तीनदाच पळू शकते. त्यामुळे मित्रांनो बक बकासूरला उंबर्डे मैदानात फायनलला पळता आले नाही. पण मित्रांनो बकासूर बकासूरला काल उंबर्डे मैदानात गुलाल मिळाला. तर मित्रांनो, आता बकासूर हा नक्की पुढच्या मैदानात कधी पळणार आणि कोणाबरोबर त्याचा पायरा असणार हे आपण या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, रविवारी एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसला भव्य दिव्य असं ओपनचं कटफळ केसरी मैदान भरणार आहे आणि मित्रांनो या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख एकावन्न हजार रुपये आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपला बकासूर नक्की पळेल. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा कोणासोबत असेल? तर मित्रांनो या मैदानात बकासूरचा पायरा हा टॉपच्या नंदीबरोबर असणार आहे, तो म्हणजे मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका घोडचा सर्जा. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपला बकासूर एक एक नंबर करेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.